आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
ए आला आत गया. एक नाम पूछो तो पांच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. ओ, ओ, सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से सत्ताईस रुपए है मेरे पास.
हाँ?
Twenty nine.
भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी महिलेला संधी शक्य. नवीन पक्षप्रमुख पदावरून निर्माण झालेल्या गतिरोधाच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष आपल्या पुढील राष्ट्रीय अध्यक्षपदी एका महिलेची नियुक्ती करण्याची शक्यता आहे, असे सूत्रांनी सांगितले आहे. जे पी नड्डा यांचा भाजप अध्यक्षपदाचा कार्यकाळ जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये संपला, परंतु लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाने त्यांचा कार्यकाळ जून दोन हजार चोवीसपर्यंत वाढवला.
पक्षाचे वरिष्ठ नेते व्यापक चर्चा करीत आहेत आणि निर्मला सीतारामन, डी पुरंदेश्वरी आणि वनथी श्रीनिवासन यासारख्या नेत्यांसह अनेक प्रमुख रा महिला राजकारण्यांचा विचार केला जात आहे, अशी माहिती हाती आली आहे. सीमाप्रश्नी आवाज उठवण्याची खासदार धैर्यशील माने यांची ग्वाही. आज दिनांक चार जुलै रोजी कोल्हापूर येथे सीमाप्रश्न तज्ज्ञ समितीचे अध्यक्ष म्हणून पुन्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल खासदार धैर्यशील माने यांचा महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. रमाकांत कोंडुस्कर यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. या भेटीदरम्यान येणाऱ्या काळात लवकरात लवकर तज्ज्ञ समितीची बैठक लावून या अधिवेशनाच्या काळात सीमाप्रश्नविषय नक्कीच मांडू. वैद्यकीय, शैक्षणिक व शासकीय क्षेत्रात सुद्धा आपण सीमा भागातल्या अजून चांगल्या रीतीने सेवा पोहोचवू व सीमा भागातील जनतेच्या तळागाळात पोहोचून होणारा अन्याय थांबवू, अशी ग्वाही त्यांनी दिली. दोन दिवसापूर्वी झालेल्या राज्यसभा सदस्यांनी सीमा प्रश्नासंदर्भातील केलेल्या वक्तव्याचा त्यांनीही निषेध केला. सीमा भागातील जनतेचा हा अपमान आहे, त्याबद्दल चर्चा करण्यात आली व याविषयी आपण संसदेत आवाज उठवू, असेही आश्वासन त्यांनी दिले. अथणी येथे कारच्या धडकेत दहा वर्षीय बालकाचा जागीच मृत्यू. अथणी जमखंडी मार्गावर तनिष्का बारजवळ झालेल्या भीषण अपघातात मुलाचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार रस्त्याच्या बाजूने चालत जाणाऱ्या मुलाला एका भरधाव कारने चिरडले, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. अगस्त्य कानमाडी वय दहा, रडेरट्टी, तालुका अथणी असे या मुलाचे नाव आहे. अथणी पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने चालक राहुल फुंडेकर याला अटक केली असून अथणी पोलिसात स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. परिवहन महामंडळाकडून पावसाळी पर्यटनासाठी नियोजन. वायव्य परिवहन महामंडळ बेळगाव विभागाकडून पावसाळी पर्यटनासाठी रविवार दिनांक सहा पासून विशेष बस सेवा सुरू केली जात आहे. पावसाळी पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले गोकाक फॉल्स, गोडचिनमलकी आणि हिडकल डॅमचे दर्शन पर्यटकांना घडविले जाणार आहे. यंदा मे महिन्यातच चांगला पाऊस झाल्याने जूनमध्ये पावसाळी पर्यटन बस सुरू केली जाईल अशी शक्यता होती, पण परिवहन महामंडळाने जुलैमध्ये विशेष बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार रविवारपासून पावसाळी विशेष पर्यटन बस सुरू होत आहे. दरवर्षी पर्यटकांकडून या सेवेला चांगला प्रतिसाद मिळतो. चोवीस ऑगस्टपर्यंत दर दुसऱ्या आणि चौथ्या शनिवार, त्याचबरोबर प्रत्येक रविवार आणि सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशी ही विशेष बस सोडली जाणार आहे.
मुसळधार पावसामुळे चव्हाट गल्लीत जुने घर कोसळले. गेल्या तीन चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बेळगावात एका घराची पडझड होऊन दोन ऑटोरिक्षा आणि एका दुचाकीचे नुकसान झाले. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. बेळगावमधील चव्हाट गल्लीतील कल्याण चौकाजवळ असलेले किसन शहापूरकर यांच्या मालकीचे घर मुसळधार पावसामुळे कोसळले. सुदैवाने या घरात कोणीही राहत नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र घरासमोर उभ्या असलेल्या दोन ऑटोरिक्षा आणि एका दुचाकीचे मोठे नुकसान झाले. रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामचे अधिकारग्रहण समारंभ उत्साहात. रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामचा पदग्रहण समारंभ I M E R सभागृहात पार पडला. अध्यक्ष म्हणून शशिकांत नाईक, सचिव म्हणून लोकेश होंगल तर खजिनदार पदाचा पदभार महादेव गोडीहळी यांनी स्वीकारला. डॉक्टर लेनी डिकॉस्टा यांच्याकडून पदाची सूत्रे हस्तांतरित करण्यात आली. यावेळी रोटरीच्या वतीने बेनकनहळ्ळी येथील शिवराज हायस्कूलला पाच नवीन कॉम्प्युटरची देणगी देण्याचा ठराव मांडण्यात आला. कार्यक्रमप्रसंगी कर्णबधिरांना श्रवणयंत्रांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी विनयकुमार बाळीकाई, लतेश पोरवाल, उदय जोशी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. लायन्स क्लब टिळकवाडीचा अधिकारग्रहण समारंभ संपन्न. लायन्स क्लब ऑफ बेळगाव टिळकवाडीचा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अध्यक्षपदाच्या अधिकारग्रहणाचा सोहळा नुकताच पार पडला. लायन निखिल बस्तवाडकर यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे. शनिवारी लायन्स भवन, मंडोळी रोड येथे हा कार्यक्रम झाला. लायन्स निखिल बस्तवाडकर यांची अध्यक्ष तसेच त्यांच्या कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांची या वर्षासाठी नेमणूक झाली असल्याचे जाहीर करण्यात आले. लायन भारती वडवी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.